नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. जास्त वेळ टम्म फुगलेल्या, वातड न होणाऱ्या व कमी तेल पिणाऱ्या अशा आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत आज. नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया. जास्त वेळ टम्म फुगलेल्या, वातड न होणाऱ्या, कमी तेल पिणाऱ्या अशा आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत. चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली आपण जे गव्हाचं पीठ वापरतो पोळी करायला ते घ्यायचं. गव्हाच्या पिठामध्ये कोणतं साहित्य टाकायचं ते बघूया. साहित्य योग्य प्रमाणात टाकलं तर आपल्या पुऱ्या छान होतात. दोन टेबलस्पून हा आपण रवा घेतलेला आहे. जाड बारीक तुमच्याकडे असेल तो रवा घ्या. दोन टेबलस्पून साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण थोडं जास्त झालं तर आपल्या पुऱ्या ह्या तेल पिऊ शकतात, ते लक्षात घ्या. दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. आपलं खाण्याचं तेल घ्यायचं. तेलही जास्त झालं तर आपल्या पुऱ्या हे तेल पिऊ शकता, हे लक्षात घ्या. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. रवा, साखर, चवीनुसार मीठ आणि तेल टाकून घेऊ आणि ह्या पिठाला छान चोळून घेऊ हाताने, म्हणजे सर्व साहित्य एकजीव होईल. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ भिजवून घेणार आहोत. पोळीपेक्षा थोडंसं घट्टसर पीठ भिजवायचं. आपलं पीठ भिजवून तयार आहे. पाच मिनिटं आपण त्याला झाकून ठेवणार आहोत. आता पुरी कशी करायची ते बघून घेऊया. पिठाचा एक छोटा गोळा तोडून त्याला गोल करून घेऊ. ह्या गोळ्याला आपण तेल लावून घेऊ. पीठ वापरायचं नाही, तेलच वापरायचं. जर तुम्हाला तेलामुळे पुरी लाटता येत नसेल तर पीठ वापरलं तरी चालेल, किंवा मोठी पोळी लाटून त्या पोळीला हाताने किंवा वाटीने कापूनही पुऱ्या बनवता येतात, तशा बनवल्या तरी चालतील. पुऱ्या जास्त जाडही बनवायच्या नाहीत आणि जास्त पातळही बनवायच्या नाहीत. योग्य प्रमाणात पुरी लाटलेली असेल तर ती चवीलाही छान लागते. आता आईने पुरी लाटून घेतलेली आहे. तेलही छानपैकी तापलेलं आहे. आता आपण पुरीला तळून घेऊया. हलक्या हाताने पुरीला कढईमध्ये सोडून झारा किंवा उलथीने पुरीची एक साईड आपण हलक्या हाताने दाबून घेऊ, म्हणजे पुरी छान फुगते. बघा आपली पुरी किती टम्म फुगलेली आहे. आता दोघं साईडने आपण तळून घेऊया. पुरी व्यवस्थित तळली गेल्यानंतर आता आपण ही पुरी काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. नक्कीच करून बघा, खूप छान होतात. नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. नमस्कार.